विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा अखेरचा टप्पा सुरू आहे. विक्रमगड विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील भुसारांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रचाराची राळ उडवली आहे. आमदार भुसारांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी प्रियंका भुसारा मैदानात उतरल्या आहेत. त्या घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. त्यांच्या प्रचाराला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे विक्रमगडमध्ये सुनील भुसारांचे पारडे जड झाले आहे. भुसारांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रचार यंत्रणा राबवली आहे. त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ मिळाल्याने भुसारांची ताकद वाढली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोविडची महामारी तसेच रुग्णांची सेवा कशा पद्धतीने केली याचा लेखाजोखा भुसारांनी आपल्या प्रचारातून मांडला आहे. त्यांच्या बरोबरीने त्यांच्या पत्नी प्रियंका भुसारा प्रचाराच्या मैदानात उतरल्या आहेत. त्यांनी जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या तिन्ही तालुक्यात घरोघरी जाऊन प्रचाराचा धुराळा उडवला आहे. सर्व ठिकाणी त्यांना उदंड प्रतिसाद मिळत असल्याने विक्रमगडमध्ये सुनील भुसारांचे पारडे जड झाले आहे.